पोलीस अधिकाऱ्याचा गणवेश परिधान करून हॉटेलमध्ये जाऊन दमदाटी करणाऱ्या तोतया इसमास पनवेल शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या अटकेमुळे इतरही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आरोपी सलमान तजमुद्दीन मुलानी, वय वर्ष 31, व्यवसाय चिकन शॉप, याने पोलीस उपनिरीक्षकाचा युनिफॉर्म घालून स्वतः पोलीस अधिकारी आहे असे भासवून सीताज हॉटेल, कोळखे, पनवेल येथे गेला. हॉटेल मॅनेजरला माझ्या मैत्रिणीला शिवीगाळ करून तिला कामावरून का काढून टाकले, चल आत्ताच्या आत्ता तिचा हिशोब कर, तिला लगेच कामावर घे, नाहीतर तुझे हॉटेल बंद करून टाकीन, अशी धमकी देऊन त्यास मारहाण केली. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी हॉटेल सीताज येथे जाऊन स्वतःला पोलीस उपनिरीक्षक म्हणून सांगणारे सलमान तजमुद्दीन मुलाणी याच्याकडे कौशल्यपूर्वक सखोल विचारपूस केली असता तो पोलीस अधिकारी नसल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याविरुद्ध पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई मिलिंद भारंबे, संजय एनपुरे, विवेक पानसरे, अशोक राजपूत, नितीन ठाकरे, अभयसिंग शिंदे यांनी केली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.